जसं दिसतं तसं नसतं, म्हणूनच सगळं जग फसतं. या म्हणीप्रमाणेच एक घटना घडली साताऱ्यामध्ये. साताऱ्याच्या रोहन कदमचं लग्न झालं आणि लग्नाच्या पहिल्या रात्रीच जो भयंकर प्रकार उघडकीस आला, ज्यामुळे पूर्ण देश हादरला. एक अशी अविश्वसनीय घटना की जी ऐकून तुमच्या हृदयाचा ठोका चुकेल. लग्नाच्या पहिल्या रात्रीच एक असं रहस्य उघडकीस आलंय ज्यामुळे रोहनच्या आयुष्याची राख रांगोळी झाली. त्या बंद खोलीत त्या रात्री असं कोणतं भयानक रहस्य दडलं होतं आणि जे उघडकीस आल्यामुळे पूर्ण देश हादरवून गेलाय, तेच रहस्य आपण उलगडणार आहोत. डोळे उघडणारी कहाणी आहे जी तुम्हाला विचार करायला लावेल. ही घटना आहे रोहन विलास कदम नावाच्या या सव्वीस वर्षीय होतकरू तरुणाची. त्याच्या लग्नाच्या पहिल्याच रात्री घडलेली ही अकल्पनीय घटना ज्याने त्याचं आयुष्य बदललं. सातारा गावातील एका लहानशा गावात वाढलेला एक सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला आई वडिलाचा एकुलता एक आधारस्तंभ, घरच्यांच्या डोळ्यात त्याच्याबद्दल हजारो स्वप्न होती. रोहननेही मोठ्या कष्टाने आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि एका खाजगी कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी मिळवली. आयुष्यात बऱ्यापैकी स्थैर्य आलं होतं. आता त्याला फक्त एकच आस होती, एका प्रेमळ आणि समजूतदार जोडीदाराची. एक अशी व्यक्ती जी त्याच्या सुखदुःखात त्याची सावली बनून राहील, त्याच्या प्रत्येक स्वप्नाला आपलं समजेल. घरच्यांनी त्याच्यासाठी काही चांगली स्थळेही शोधली, पण रोहनचं मन मात्र आपल्या आयुष्याचा जोडीदार स्वतःच्या पसंतीनं निवडण्याकडे अधिक झुकलं होतं. त्याची हीच साधी इच्छा त्याला एका अशा वादळाच्या तोंडी देणार होती की ज्याचे त्यांनी कधीच कल्पना केली नव्हती. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी मोबाईलवर फेसबुक चालत असताना रोहनच्या नजरेत एक फ्रेंड रिक्वेस्ट आली. प्रिया शिंदे. प्रोफाईलवरचा फोटो बघितला तर एखाद्या अप्सरेसारखी सुंदर, बोलक्या डोळ्याची आणि अत्यंत आकर्षक निरागस चेहऱ्याची एक तरुणी. रोहनने क्षणाचा विलंब न लावता ती रिक्वेस्ट स्वीकारली आणि मग काय, मेसेजची देवाणघेवाण सुरू झाली, जी कधी चॅटिंगमध्ये आणि कधी तासन तास चालणाऱ्या फोन कॉल्समध्ये बदलली हे रोहनला कळलंच नाही. रोहनला प्रियाचा स्वभाव, तिची बोलण्याची पद्धत खूप आवडली. ती दिसायला जितकी सुंदर होती तितकीच हुशार आणि तिच्या बोलण्यात एक कमालीचा आपलेपणा आणि एक विलक्षण गोडवा होता. तिच्या प्रत्येक शब्दातून माया आणि समजूतदारपणा ओसंडून वाहत होता. रोहनला मनोमन वाटू लागलं की हीच ती परी आहे जिच्यासोबत तो आपल्या आयुष्याची सुंदर स्वप्न रंगू लागला. अगदी काही दिवसाच्या ऑनलाईन ओळखीतच त्यांचं नातं इतकं घट्ट आणि इतकं अतूट झालं की जणू ते काही जन्मोजन्मीचे साथीदार होते. आणि मग एका अनपेक्षित क्षणी प्रियानेच रोहन समोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. रोहन सुरुवातीला थोडासा भांबवला. इतक्या लवकर एवढा मोठा निर्णय घेणं त्याला जरा घाईचं वाटलं. पण प्रियाच्या बोलण्यातला तो दृढ विश्वास, तिच्या बोलण्यातला तो खोटा प्रामाणिकपणा आणि तिने व्यक्त केलेल्या अतोनात प्रेमांवर विश्वास ठेवून रोहननेही लग्नाला नकार दिला.
त्याला काय माहिती होतं की हाच विश्वास, हेच प्रेम त्याच्या आयुष्यातला सर्वात मोठा विश्वासघात करणार होते. अविश्वसनीय वाटेल, पण अवघ्या पंधरा दिवसातच दोघांचं लग्न करण्याचं पक्क झालं. रोहनच्या वाढदिवसाचा शुभ मुहूर्त साधून हा मंगल सोहळा संपन्न झाला. घरच्यांनी मोठ्या आनंदाने आणि अलोट उत्साहानं सगळी तयारी केली. पारंपरिक मराठी पद्धतीनं मित्रमंडळी, आप्तेष्ट आणि नातेवाईकांना यांच्या भरगस्त उपस्थितीत रोहन आणि प्रियाचं लग्न मोठ्या थाटामाटात, धूमधडाक्यात पार पडलं. रोहनच्या आईवडिलांना प्रियाला आपली सून म्हणून, आपली मुलगी म्हणून मोठ्या मायाने, मोठ्या कौतुकानं स्वीकारलं. संपूर्ण कुटुंब तिच्या आदरातिथ्यासाठी, तिच्या स्वागतासाठी आतुर झालं होतं. लग्नाचा दुसरा दिवस नवीन जोडपं कुलदैवतेच्या दर्शनासाठी गेलं. सर्व काय अगदी स्वप्नवत, अगदी मनासारखं, सुरळीत आणि अत्यंत आनंददायी चाललं होतं. रोहन जणू एका वेगळ्याच गुलाबी विश्वात हरवला होता, जिथे फक्त आणि फक्त सुख, समाधान आणि प्रियाचं प्रेम होतं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. त्याला कल्पनाही नव्हती की हे सुंदर मनमोहक स्वप्न एका भयानक, कधीही न विसरता येणाऱ्या, काळजाचा थरकाप उडवणाऱ्या दुःख स्वप्नात बदलणार होतं. त्या रात्री त्याच्या नव्या आयुष्याच्या पहिल्या उंबरठ्यावरच त्याच्या आयुष्यातला सर्वात मोठा आणि सर्वात क्रूर धक्का त्याची वाट पाहत होता. लग्नानंतर कुदुम कदम कुटुंबांनी रोहन आणि प्रियाच्या मधुचंद्राची अगदी राजेशाही थाटात तयारी केली होती. त्याची खोली खास फुलांनी, दिव्यांनी आणि सुगंधी अत्तरांनी सजवली गेली होती. वातावरणात एक मंद मादक सुगंध दरवळत होता. रोहनच्या मनात नवीन आयुष्याची, प्रेमळ सहवासाची, गोड स्पर्शाची अगणित स्वप्न तरळत होती. तो अत्यंत हळुवारपणे, थोड्याशा लाजेनं आणि खूप साऱ्या अपेक्षानं धडधडत्या हृदयाने खोलीत शिरला. प्रिया पलंगावर एखाद्या नववधूसारखी बसली होती. चेहऱ्यावर पदर ओढलेला. रोहन तिच्या जवळ जाऊन बसला. त्याने मोठ्या प्रेमाने, थरथरत्या हाताने तिचा हात आपल्या हातात घेतला. पण त्या क्षणी त्याला काहीतरी प्रचंड वेगळं आणि काहीतरी विचित्र जाणवलं. प्रियाच्या चेहऱ्यावर तोच नेहमीचा लाजेचा आणि प्रेमाचा गोडवा नव्हता. ती काहीशी प्रचंड अस्वस्थ, घाबरलेली, भेदरलेली दिसत होते. तिने रोहनचा हात एका झटक्यात दूर केला आणि अचानक म्हणाली, मी खूप दमले, मला आता झोपायचं आहे. रोहन शर्मा गोंधळला. त्याला वाटलं कदाचित लग्नाच्या धावपळीमुळे, दगदगीमुळे असं झालं असेल. त्याने तिला अत्यंत काळजीने विचारले, अगं काही झालंय का? तुझी तब्येत ठीक आहे ना? पण प्रियाच्या चेहऱ्यावरचे भाव अधिकच भेदरट, अधिकच घाबरट झाले. ती म्हणाली, माझ्या शरीराला खूप जास्त त्रास होतोय, प्लीज माझ्या जवळ येऊ नकोस, मला अजिबात स्पर्श करू नकोस. हे ऐकून रोहनच्या मनात शंकेची आणि भयाची एक जोरदार लहर उठली. काहीतरी नक्कीच भयंकर गडबड आहे हे त्याला तीव्रतेने जाणवलं. त्याने प्रियाला समजवण्याचा, तिला धीर देण्याचा, तिच्या मनातील भीती दूर करण्याचा प्रयत्न केला. पण अचानक प्रिया मोठ्या आवाजात किंचाळली, खबरदार माझ्या जवळ आलास तर. आणि अक्षरशः शिव्या देत अंगावर धावून येत तिने रोहनला धक्का मारून खोलीच्या बाहेर ढकलून दिलं.
रोहनला आता काहीच कळत नव्हतं. तो पूर्णपणे गोंधळला होता, भेदरला होता. जी प्रिया कालपर्यंत त्याच्याशी इतक्या प्रेमाने, इतक्या आपलेपणाने बोलत होती, जिच्यासाठी त्याने जगाला विसरण्याची तयारी केली होती, तीच प्रिया आज अचानक असं राक्षसी रूप का धारण करत होती हे त्याला अनाकलनीय होतं. तो पुन्हा सगळा धीर एकवटून खोलीत गेला. प्रियाला काकुळतीनं विचारलं, प्रिया, देवासाठी सांग, हे सगळं काय चाललंय? तुला माझ्याशी लग्न करायचं नव्हतं का? मग हा सगळा जीवघेणा खोटेपणा, हा देखावा का केलास? त्यावर प्रियाने उत्तर दिलं. ते ऐकून रोहनच्या पायाखालची जमीन नव्हे तर त्याचं संपूर्ण अस्तित्व, त्याचे श्वास, त्याचे विचार सगळं काही एका क्षणात गोठून गेलं. प्रिया रडत, अक्षरशः जमिनीवर कोसळत, थरथरत्या अस्पष्ट आवाजात बोलली, मी मी मुलगी नाही, मी एक तृतीयपंथी आहे. हे शब्द रोहनच्या कानावर जणू उकळत्या तेलाच्या धारेसारखे पडले. तो जागीच दगडासारखा स्तब्ध झाला. त्याला काही कळायच्या आत स्वतःभोवती सगळं जग फिरत असल्यासारखं, श्वास कोंडल्यासारखं वाटलं. समोर उभी असणारी व्यक्ती, जिच्याबरोबर त्याने जीवापेक्षाही जास्त प्रेम केलं, जिला आपली अर्धांगिनी, आपली जीवन संगिनी म्हणून पूर्ण मनाने, पूर्ण विश्वासाने स्वीकारलं, ती प्रत्यक्षात ती एक तृतीयपंथी होती. त्याचा संताप, त्याची चीड, त्याची असहाय्यता अनावर झाली. तो आक्रोश करत ओरडला, हे काय केलंस तू माझ्यासोबत? का केलंस असं? तू मला फसवलंस, माझ्या संपूर्ण आयुष्य कुटुंबाला फसवलंस, माझ्या आयुष्याचा खेळ मांडलास. प्रिया हुंदके देतच म्हणाली, माझ्याकडे दुसरा कुठलाच पर्याय उरला नव्हता. मला समाजात इतर मुली, सामान्य मुलींसारखं एक प्रतिष्ठित आयुष्य जगायचं होतं, म्हणून मी एक भयंकर पाऊल उचललं. रोहनला आता काहीच ऐकायचं नव्हतं, काही समजून घ्यायचं नव्हतं. त्याचा विश्वास, त्याची स्वप्न, त्याचं प्रेम सगळं काही एका क्षणात, एका वाक्यात चकनाचूर झालं होतं. रोहनने तात्काळ आपल्या आईवडिलांना, घरातील इतर सदस्यांना बोलून घेतलं. जेव्हा त्याने घडलेला हा अविश्वसनीय आणि धक्कादायक प्रकार त्याच्या आईवडिलांना सांगितला, तेव्हा त्याच्या कुटुंबावर जणू दुःखाचा आणि आश्चर्याचा, संतापाचा डोंगर कोसळला. ज्या सुनेचं त्यांनी काही तासापूर्वी मोठ्या कौतुकानं, मोठ्या आनंदाने स्वागत केलं होतं, जिच्या आगमनाने घरात आनंदी आनंद पसरला होता, तिच्याबद्दलचे हे कटू सत्य ऐकून त्यांना काय करावं, कसं काय व्यक्त करावं हे सुचत नव्हतं. कदम कुटुंबाने क्षणाचाही विलंब न लावता, कोणत्याही दबावाला बळी न पडता पोलिसात धाव घेण्याचा निश्चय केला. त्यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात प्रिया शिंदेविरुद्ध फसवणुकीची आणि विश्वासघाताची तक्रार दाखल केली. रोहनच्या आयुष्यात आलेलं हे भयानक वादळ आता पोलीस आणि कायद्याच्या दारात पोहोचलं होतं. त्याच्या एका सुंदर स्वप्नाचा, एका निरागस प्रेम कहाणीचा असा दुःखद आणि क्लेशदायक, धक्कादायक शेवट होईल असं त्यांनी स्वप्नातही कधी कल्पना केली नव्हती. पोलिसांनी अत्यंत गांभीर्याने, तातडीने या प्रतर प्रकरणाची प्राथमिक चौकशी सुरू केली. प्रियाची वैद्यकीय तपासणी करण्यात आली तेव्हा सत्य पूर्णपणे आणि निसंदिग्धपणे समोर आलं. तेव्हा धक्कादायक प्रकार न्यायालयाच्या दारात पोहोचवला. र रोहनच्या वकिलांनी न्यायालयाला अत्यंत प्रभावीपणे युक्तिवाद केला. त्यांनी न्यायालयासमोर स्पष्ट केलं की प्रियाने रोहनला पूर्णपणे अंधारात ठेवलं. तृतीयपंथी असूनही तिने एक सामान्य मुलगी असल्याचा खोटा बहाणा केला. त्याला लग्नाच्या पवित्र बंधनात अडकवण्यासाठी जाणीवपूर्वक फसवलं आणि त्याच्या भावनांशी, त्याच्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेशी, त्याच्या संपूर्ण आयुष्याशी एक अत्यंत घृणास्पद खेळ केला. न्यायालयांनी सर्व पुरावे काळजीपूर्वक तपासले, डॉक्टरांचा वै वैद्यकीय अहवाल विचारात घेतले. दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर अखेर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी प्रिया शिंदे विरुद्ध दंड कलम चारशे वीस, चारशे सतरा आणि इतर कलमानुसार गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. आता ही जी घटना रोहन कदमसाठीच नाही तर आपल्या पूर्ण समाजासाठी आहे. आपण तरुण पिढीसाठी एक अत्यंत मोठा गंभीर धडा आहे. आजकालच्या धावपळीच्या युगात, विशेषतः सोशल मीडियाच्या आभासी जगात ओळख होते, प्रेम फुलतं. कोणतीही सखोल विचार न करता, कोणतीही खातर जमा न करता, घाई गडबडीत भावनेच्या भरात लग्नासारखे आयुष्याचे मोठे निर्णय घेतले जातात. पण अशा उथळ निर्णयामागे जर पारदर्शकता नसेल, सत्यता नसेल, प्रामाणिकपणा नसेल तर असे धक्कादायक, मन विषण्ण करणारे, आयुष्य उद्ध्वस्त करणारे प्रकार घडू शकतात. हे रोहनच्या उदाहरणावरून स्पष्ट झाले आहे. रोहनने हा कायदेशीर लढा फक्त स्वतःच्या न्यायासाठी नाही तर अशा प्रकारच्या फसवणुकीपासून, विश्वासघातापासून इतर तरुणांना आणि इतर निष्पाप कुटुंबांना वाचवण्यासाठी, त्यांना सावध करण्यासाठी दिला आहे. त्याने नकळतपणे समाजाला एक महत्त्वाचा संदेश दिला की कोणत्याही नात्यात, मग ते मैत्रीचा असो, प्रेमाचा असो वा लग्नाचा असो, पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि परस्परामधला विश्वास हाच सर्वात मोठा आणि सर्वात पवित्र आधारस्तंभ असतो. विवाह ही फक्त दोन व्यक्तींची शारीरिक आणि भावनिक गरज नसते, तर ती दोन कुटुंबांची बांधिलकी असते, दोन विश्वासांचं, दोन संस्कृतीचं पवित्र मिलन असते. त्यामुळे कोणत्याही नात्यात पूर्णपणे स्वतःला झोकून देण्यापूर्वी समोरच्या व्यक्तीची, तिच्या पार्श्वभूमीची, तिच्या कुटुंबियांची आणि तिच्या हेतूची नीट पारख करणं, सखोल चौकशी करणं, खात्री करणं आजच्या काळात अत्यंत गरजेचं झालं आहे. सोशल मीडियाच्या मायावी दुनियेमध्ये फसवणुकीपासून वाचण्यासाठी तुम्ही नक्की सतर्क राहिलं पाहिजे. अशा घटना, असे जे हे आहेत आपल्या आजूबाजूला घडू नये यासाठी आपण सर्वांनी अधिक जागरूक राहिलं पाहिजे. सावध आणि डोळस राहणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आपल्या सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.